नमस्कार. गेल्या काही दिवसात सिनेविश्वातील अनेक तारे हे कायमचे निखळले आहेत. त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेणे ही खूपच दुर्दैवी गोष्ट आहे. अशातच पुन्हा एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या पतीच्या निधनाने सिनेविश्व हादरलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री mun mun सेन यांचे पती भरतदेव वर्मा यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 83व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. मंगळवारी कोलकाता येथे त्यांच्या राहत्या घरी त्यांचे निधन झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृतीही बिघडली होती. त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स बोलावण्यात आली. मात्र ॲम्ब्युलन्स रुग्णालयात पोहोचण्याआधीच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. अभिनेत्री mun mun सेन यांनी त्यांच्या कारकिर्दीत 60 चित्रपट व 40 TV सिरियलमध्ये काम केले होते. पतीच्या निधनाने त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे mun mun सेन यांच्या पतींना भावपूर्ण श्रद्धांजली.